गावाकडच्या पद्धतीने उपीट, उपीट म्हणजेच उपमा आपण ज्याला बोलतो, पण मंद आचेवरती भाजून घेऊया. रवा भाजलेला आहे. एक मोठा चमचा तेल टाकूया, मोहरी आणि जिरं टाकूया. त्यानंतर चिरलेला कांदा आणि मिरच्या, हिंग. हिंग टाकल्यानंतर थोडं परतून घेतलं. कांदा पूर्णपणे भाजलेला आहे. आता रवा घेतलेला त्याच वाटीने दोन वाट्या इथं पाणी टाकायचं आहे. थोडंसं दूध टाकूया, टेस्ट होईल. तर गॅस मोठं करून घेऊया. यामध्ये थोडीशी साखर, याच्यामध्ये कढीपत्ता पण घालू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी अवॉइड केला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. छानशी उकळी आली आहे. त्यानंतर आपण यामध्ये भाजलेला रवा ॲड करूया. ती झाकण ठेवून घेऊ. चला बघूया गरमागरम उपीट कसं झालंय. आता वरून कोथिंबीर टाकूया. छान असा उपमा तयार आहे, म्हणजेच आमच्या चंदगडी भाषेत उपीट.
तेरे इश्क की दीवानगी सर पे चढ़ के बोले, तूने क्या किया ये। तेरे इश्क की दीवानगी सर पे चढ़।